ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं 16 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झालं. पुण्यातील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दरम्यान त्यांच्या जाण्याने सिनेसृष्टी हळहळली असून अनेक कलाकारांनी ज्योती यांच्या आठवणीत सोशल मीडियावर त्यांच्या भावना व्यक्त केल्या होत्या. तर आता त्यांची मुलगी आणि तेजस्विनी पंडितची बहीण पौर्णिमा पंडितने आपल्या आईसाठी एक खास पोस्ट शेअर करत भावना व्यक्त केल्यात. तिने लिहिलंय की, मी, प्रेक्षक आणि Jyoti Chandekar पंडित म्हणजेच आई. मला कळायला लागलं त्या वयापासून आपली आई बाकीच्या मित्रमैत्रिणींच्या आयांपेक्षा वेगळी आहे हे हळूहळू कळू लागलं होतं. आई मला आणि तेजूला कधीच पुरायची नाही. तिचा हवा तेवढा सहवास मिळायचा नाही, म्हणून मी आईच्या नाटकांना जायचे. विंगेमधून प्रेक्षक किती आलेत हे छोट्याशा फटीतून लपून बघायचे आणि नेहमी ती गर्दी बघून मला आश्चर्य वाटायचं की माझ्या आईला बघायला एवढे लोक येतात. वर्दीवाले आणि नाटक सिनेमामध्ये काम करणारे घरी कधी येतील याचा पत्ताच नसतो, असं माझी आजी म्हणायची. तेव्हा आपली आई या प्रेक्षकांना छान वाटावं म्हणून तिची कला सादर करत कायम दौऱ्यांवर असते आणि आपल्यापासून लांब असते हे डोक्यात बसलं होतं. माझ्याही पेक्षा जास्त प्रेक्षकांचा आईवर जास्त प्रेम आहे हे मला एक मुलगी म्हणून कधीच पटलं नाही. पण आई आता गेली, अशी अचानक आम्हाला सोडून गेली आणि माझा हा विचार अलगद पुसून गेला. पूर्वी नाटक, नंतर सिनेमा आणि आता वयाच्या या टप्प्यात मालिकांमधला प्रेक्षक आणि प्रेम करणारा वर्ग हा वर्षानुवर्षे वाढतच गेला. माझ्या आणि तेजूच्या जवळच्या माणसांनी, कुटुंबाने आम्हाला खूप साथ दिलीच, पण तिच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांनी जो प्रेमाचा वर्षाव केलाय तो शब्दात मांडणं कठीण. अजूनही सोशल मीडियावर पूर्णा आजीला रिप्लेस करू नका, तिची जागा कुणीच घेऊ शकत नाही, पूर्णा आजी गावाला गेली आहे असं दाखवा, हीच खरी श्रद्धांजली, असा कलाकार होणे नाही, अशा अगणित कमेंट्स पाहून आपल्या आईने काय कमावून ठेवलं, किती प्रेक्षक जोडले आहेत याची प्रचिती आली. आता पटतंय, कलाकार हा आधी प्रेक्षकांचा असतो, मग घरच्यांचा असतो. माझी आई म्हणजे Jyoti Chandekar पंडित एक रंगकर्मी कलाकार. अनेक संकटांमधून वाट काढत ती तिचं आयुष्य थाटात जगली, रुबाबात राहिली, माणसं जोडली, नाती बनवली, प्रेम वाटलं आणि प्रेम मिळवलं. या दुःखात आमच्यासोबत उभ्या राहिलेल्या, आमचा आधार झालेल्या सर्व कुटुंबियांचे, मित्रपरिवाराचे आणि प्रेक्षकांचे मनापासून आभार, अशा शब्दात पौर्णिमा यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. तेव्हा ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजींना तुम्ही मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.